Murtijapur तालुक्यात maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या मार्फत पुरवण्यात आलेल्या आर्थिक तसेच जीवनावश्यक साहित्यांचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन केंद्रावर कामगारांची एकच झुंबड होत आहे. याचाच फायदा घेत केंद्र चालक कामगारांकडून अव्वाचे सव्वा पैसे उकळून लूट करीत असल्याचा आरोप तालुक्यातील नागरिक करीत आहेत.
Murtijapur तालुक्यात maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्यामार्फत पुरवण्यात येणाऱ्या आर्थिक तसेच जीवनावश्यक साहित्याचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन केंद्रावर कामगाराची एकच झुंबड होत आहे. याचाच फायदा घेत केंद्र चालक कामगारांकडून अव्याचे सव्वा पैसे उकळून लूट करीत असल्याचा आरोप तालुक्यातील नागरिक करीत आहे. मूर्तिजापूर तालुक्यात maharashtra इमारत व इतर बांधकाम कामगारांना मंडळामार्फत पुरवण्यात येणाऱ्या योजनेच्या लाभासाठी तालुक्यात मंडळाचे स्वतंत्र कार्यालय नसल्याने इतर कार्यालयांना याकरिता प्राधिकृत करण्यात आले आहे. या अंतर्गत नगर परिषद या कार्यालयात ही नोंदणी करण्यात येत आहे. ग्रामीण भागातून मोठ्या प्रमाणात कामगार नोंदणी करण्यासाठी येतात. नोंदणीची फाईल तयार करण्यासाठी एक हजार ते दीड हजार रुपयेपर्यंत त्यांच्याकडून अनधिकृत उकळले जात असल्याचा आरोप होत आहे. कामगारांना ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता होत असलेली लूट थांबवावी व केंद्र चालकावर कारवाई करावी अशी मागणी कामगार वर्गातून होत आहे. या संदर्भात आमचे प्रतिनिधी machindra_bhatkar यांनी एका कामगार महिलेकडून परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता सदर महिलेने आपबीती कथन केली.
रामटेक.
काय नाव काय तुमचं?
थेटे.
पूर्ण नाव सांगा सर.
सुनीता दत्तू थेटे.
कशासाठी आले तुम्ही?
आम्ही ऑनलाईन पाहासाठी.
काय काय केलं होतं तुम्ही?
भांड्याचं.
अं, कसं कामगार म्हणून अर्ज केला होता?
हा, कामगार
हो, कामगार म्हणून.
अं, तुमचा अर्ज अजून ऑनलाईन झाला नाही?
नाही, पाच महिने झाले, झालाच नाही.
पाच महिने झाले, झाला नाही.
हो, चकरा मारून राहिलो याच्या भाऊपाशी.
तुम्ही जेव्हा याच्याकडे येता ऑनलाईनवाल्याकडे, ते काय सांगतात?
ऑनलाईन झाला नाही म्हणजे ना.
झालाच नाही म्हणते अजून. तुमचा
झालाच नाही.
नाही झाला नाही म्हणजे पाहिलं तपासलं नाही आता.
क- करतो करतो म्हणून राहिले.
ऑनलाईन करायचे पैसे किती घेतले मग तुमच्याकडून?
हजार रुपये.
हजार रुपये घेतले.
हं.
कोणी घेतले पैसे हे तुमचे?
आणि तरी
ते डोंगरदेवी भाऊ ना, काय डोंगरदेवीच काय वाटतं त्याचं ना.
डोंगर हां, आता तुम्हाला अपेक्षा काय आहे? काय
काय आम्ही येऊनच राहिलो बस मागायला त्याईले.
चकरा मारणं चालू आहे बा.
हो, चार पाच चक्र झाले.
किती चक्र मारले आतापर्यंत, किती दिवस?
चार पाच चकरा झाल्या, चार पाच काय, दहा नऊ दहा झाले.
असं वाटलं भेट होस म्हणत पण ते भाऊ असे नाही नाही म्हटलं त्याईनं.
हो हो करूनच राहिले.
हां,
देतो म्हणे. त्या वै काय सांगू, त्या वैशालीचा तर महाबरोबरच्या बाईचा ऑनलाईनही झाला
मग देते तर कधी कधी देते हे एवढं निश्चित सांगा ना मला मग. हो, तुमचे हजार रुपये गेले.
पुन्हा.
हां, नाही नाही.
नाही झाला तर नाही झाला तर गेले हजार रुपये.
हो, आता काय मग आता.
ठीक
मग तुम्ही पैसे भरल्यानंतर त्यांना बोलले नाही का इतके दिवस झाले मी पैसे भरलेले?
हो, बोललो, देतो म्हणे ते. पैसे भरल्यावर आलो आम्ही एक दोन वेळा, देतो म्हणे. त्या वैशालीचा झाला की तुमचा देतोच म्हणे. त्या आज म्हणते ऑनलाईन झाला नाही.
ठीक आहे.